लोक म्हणतात खासदार सुनील तटकरींकडे जादूची कांडी आहे त्यांच्यापेक्षा वरची जादूची कांडी माझ्याकडे आहे रोह्यात जादूची कांडी कशी फिरवतो हे बघा आमदार महेंद्र दळवींचा राष्ट्रवादीला इशारा रोहा तालुक्यासह रोहा शहरातील असंख्य युवकांचा शिवसेनेत प्रवेश रोहे शहरातील राष्ट्रवादीचे प्रकाश कुळे यांचा शिवसेनेत प्रवेश रोहा नगरपालिकेत राष्ट्रवादीला धक्का पालकमंत्री पदाचा वाद व विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिवसेना राष्ट्रवादीमध्ये विस्तव जात नाही दोन पक्षात कमालीची झुंपली असून रोहित तालुक्यात आमदार महेंद्र जळवी धळवी जातीने लक्ष ठेवतात त्यांनी राष्ट्रवादी संपवण्याचा वेढा उचललाय शिवसेनेत अनेकांचा पक्ष प्रवेश होतोय दिनांक अठ्ठावीस रोजी रोहा तालुक्यातील असंख्य राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला यावेळी बोलताना महेंद्र दळवे म्हणाले की लोक म्हणतात तटकरींकडे जादूची, ते जादूची कांडी आहे म्हणून आम्ही सुद्धा पक्के राजकारणी आहोत त्यामुळे त्यांच्यापेक्षा वरची जादूची कांडी माझ्याकडे आहे रोहित जादूची कांडी कशी फिरवत होते बघाच असा सूचक इशारा आमदार महेंद्र दळवे यांनी राष्ट्रवादीला दिला रोह्यात पक्षप्रवेश असला की आपोआप माझं पाऊल रोहाकडे वळतात त्यामुळे रोह्यातील कार्यकर्त्यांना निश्चित ताकद मिळेल सुनील तटकरी यांनी अनेकदा फसवलं यापुढे लोक त्यांना फसवतील सर्व आमच्या कुटुंबाला पाहिजे त्यामुळे आम्ही आगामी निवडणुकीत तटकरींची राष्ट्रवादी सोडून जे सर्व येतील त्यांची गोळाबिरीज करून निवडणूक लढवणार असं ते म्हणाले मुरुड नगर परिषदेला करोडाचा निधी आणला आम्हाला पण प्रशासन कळतं त्यामुळे रोहा नगरपालिका ताब्यात द्या सुनील तटकरेंपेक्षा शंभर पट अधिकचा विकास करेन असा ठाम विश्वास दळवी यांनी रोहेकरांसमोर बोलून दाखवला शिवसेनेत युवा पिढी प्रवेश करते त्यामुळे सुनील तटकर यांना धडकी निषेध भरेल आज सातव्या माळेला शुभ दिवशी आपल्या पक्षात प्रवेश हा राष्ट्रवादीला अपशुकून आहे असा समाचार त्यांनी तटकर्यांचा घेतला तसेच रोहा येथील कंपन्यांविषयी उद्योग मंत्र्यांशी बोलून घेणार आहे दिवाळी अगोदर मिटिंग लावून एमआयडीसीच्या कारभारबाबत अधिकारी वर्गांना जा विचारणार आहे कुणाची हुकुमशाही इथं चालू देणार नाही असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी दिला यावेळी तालुका अध्यक्ष मनोज कुमार शिंदे जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं यावेळी रोहा शहराच्या राष्ट्रवादीचे प्रकाश कुळी संतोष चव्हाण विवेक सूर्यवंशी सायली पाशिलकर यासह धामणसई खांबेरे पांगलोली फनसवाडी येथील शेकडो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला तेज मराठी साठी प्रतिनिधी अक्षय जाधव आता लोयामध्ये प्रवेश असला की माझे पाऊल अफसूल व्हायचे आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे झाल्यानंतर एक नवीन उत्साह निर्माण झाला खरं अर्थाने खूप प्रवेश असं बाकी असं नक्की मी सांगेल आणि काही काही गाठी भीती आपण घेतल्या रिझर्व ठेवल्यात काही लोकांना तिथला त्यांचाही प्रयोगाला चेक काही ताकद आमच्याकडे आगे दिसत असतं पण काही युक्तिवाद किंवा काही कलात्मक नाशकपद्धतीचे प्रवेश नाही बाकी थोडे पण आनंद निश्चित आहे की एकंदर आमच्या सगळ्या मध्ये मी परिषद असेल माझं मी असेल तर ज्यांचे मार्गदर्शनखाली एक प्रवेश होत आहे त्यांच्या आधी महाराज राजाचे गुरुधरी सिद्धेसाहेब नेते यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना माणसात मार्गदर्शन होते खऱ्याने प्रवेश जे होता ते कामा स्वरूपात मागच्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना अडीच वर्षापासूनच काम केलं उघड्या महाराष्ट्र वाहळं सगळ्यांनी आणि म्हणून महायुतीचं सरगाल्यानंतर ज्याला आम्ही खऱ्यातरी मनापासून निवडून दिलं त्यानेच आपल्याकडे उजवळ्या करायचं काम केलं आणि मग त्याला चेकपीट दिलं हे माझं काम आहे आणि माझे सांगितलं हे खऱ्यातरी ताने विश्वसंकुलकडे आलोय ताकद माझे काळजी करू नकाळजी करण्याची आहे ज्याने ज्याने त्यांच्याकडे मध्ये प्रवेश केला त्यांना पत्तीच्या वाटेवरती त्यांना आता कळलं की आपल्या कुटुंबात कोणीतरी मानवन केली आहे हे सगळं होत आपण पत्रकार इथं सगळ्यांनी बघितलं किंवा रायगड जिल्ह्याला महाराष्ट्राला फसवणारे ने नेते त्यामुळे त्यांना फसवणंही आपलं सगळ्यांचं काम आहे आणि विशेषतः युवा पिढी आता स्वैच्छेने बाहेर पडली सगळ्यात जास्त आनंद आहे आपण की माझ्या मत सगळं असेल वयामध्ये असेल महाडमध्ये असेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झाले आहे आता लोकांनी हा सगळा प्रवास बघितलं बघित आतापर्यंत जे पाहिजे ते आमच्याच कुटुंबाला पाहिजे इतरांना काही द्यायचं नाही आहे म्हणून आपला पालकमंत्र्यांचा जर देखील आजपर्यंत असं लाभित ठेवला खर तर सगळ्यात दुःख असं आहे की राजू एक वेगळं नेतृत्व आपल्यामध्ये होत आणि त्याच्या आईच्या एक कॉलेज किंवा शाळेला नाव केलं सरांच्या आईच्या नाव केलं पैसे बिलागी घेतल्यानंतर परिवर्तन झालं तटकरी त्याला काय कामपेस केले त्याला मला माहीत आहे काय आहे पण ते त्याच पक्षात पुन्हा गेले त्यांची मला वाटत तिसरी का चौथी झाले एवढ्याच गोष्टी सारखा आपला साधा नेता किंवा मंत्री त्याच्या आईचं नाव देत असताना अशा करणं हे त्याला नाही आहे आई सर्वश्रेष्ठ आहे कोणाची असते तरी आईला असतात सर्वोच्च मानले आणि परिश्र आईचं नाव दिलं असताना ते नाव काढण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी शक्य असतील आणि जो अवमान केलाय तो आम्ही कधीही राहिलवासी सरकार आले आणि मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरी सोडून राष्ट्रवादी सोडून जे काय त्याची गोळा का माझं लक्ष आहे मी पहिल्यांदा जेव्हा नगरपालिका घेतली अनेक लोकांच्या मनामध्ये खूप शंका होत्या पण दिलेल्या शब्दापेक्षा पाच पण जास्त मी काम केले म्हणजे तीनशे कोटी अधिक निधी त्या शहर विकासात दिलाय सगळ्यात ज्ञात आहे आता माझ्या नगरपालिका नाही आहे

किंवा आलेल्या आपण आता योजना आल्या संध्यांतरी या काळामध्ये रॉयाला पण मी काही देण्याचा प्रयत्न केला रॉय आपण तर जबाबदार असतं तर छेद तुम्ही देण्यांडळी करता सगळ्यात असं आम्हाला निषेध आहे विशेषतः महिला खूप ऍक्टिव्हली आता काम करतात युवक युवकांची पण आता ऍक्टिव्ह खूप वाढला आहे आणि मग किंवा धडकी भरले निश्चित आता ते वेगळ्या भूमिकेत जातात असं मला दिसते की रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कशी महायुती घडेल याचा ते प्रयत्न करणार पण आम्ही शंभर टक्के सांगितलं बरेच असेल मी असेल किंवा महिन्या थोडे असतील आम्ही आमच्या वरिष्ठांना शिंदेसाहेबांना सांगितले की या नाल्याकांबरोबर आम्ही कधीही करणार नाही बी जे पीक बरोबर घेऊन नाल्या सोडून ही प्राकरण आम्ही निर्माण केली आहे आणि सगळ्यापर्यंत आम्ही माझ्या तरी मी सांगितलं आहे असे सगळे लोक जेव्हा पक्षामध्ये येतात तेव्हा ते विचारधारा पुढे जातात असं मला विश्व वाटतं आणि म्हणून पक्षाचं काम घर घरात पोहोचवण्याचं काम घर घर करत करतात आज आनंदाचा दिवस आहे सातवी मान म्हणजे अतिशय शुभ दिवस आहे आणि शुभ दिवशी आज रॉयमध्ये प्रवेश होणं म्हणजे त्यांचा आपण त्यांना आपोशकुल होणंही एवढं निश्चित आहे आज आपण बघितलं ते पत्रकार बंद सांगतो कुस्ती गोष्ट आली की आम्ही केलं असं सांगतात ते तर लाज वाटली पाहिजे सगळ्यांना अनेक योजना आम्ही आणल्या त्या कागदावर आमच्या नावाने आहे त्याच्या सेल काम करतात मग त्यानंतर मी सांगितलं की रोह्यासारख्या या नगरामध्ये कितीतरी याच्या अभाव निश्चित बघतो आपण माध्यंतरी आपण एक गृहवाहिका चांगली आपण गेली राहिले तर त्यांचं काम होत होते आणि अनेक तुमचे प्रश्न आहेत मला मान्य आहे आम्ही उदय सामंतवर बोललोय तर तुम्ही त्या दिवशी तर त्यांची गाठमेट झाली ते जपान दौऱ्यामध्ये होते काल माझी त्यांची एका गोष्टीवर चर्चा झाली ते म्हणून मला गोव्याच्या आठवा बैठक ही देणं काळाची गरज आहे जर पक्ष संघटना करायला बळकट काय असेल तर माझ्या गृहच्या युवकांना फळ देण्यासाठी डी सीच्या सगळ्या जेवढ्या इंडस्ट्री कंपन्या असतील त्यांचे जे कोण ओनर असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्याबरोबर उद्योग मंत्र्यांनी आम्हाला बैठक दिली पाहिजे कारण आतापर्यंत एका झोरीमध्ये दान दिलं जातं आमच्या झोरीत जर नाही मिळालं तर काही ठीक नाही असं मी समोरी सल्ला देखील दिला त्या दिवशी बोललेलं वक्तव्य त्यांच्या कामामध्ये गेलं आणि मी त्यांनी मला सांगितलं की महेंद्रजी तुम्ही असं बोलात बोल करा की जनतेची खंत तुमच्यासमोर मांडली कारण आम्ही आशावादी आहोत आज आमच्यामुळे तुम्ही मंत्री असाल तिथे आमच्या कार्यकर्त्यांना लागतं लागतात द्यायला पाहिजे तुमचा फायदा इतरच कोणी कुणी घेते ते आम्हाला कधीही मान्य होणार नाही आहे आणि म्हणून आज जिल्ह्यामधलं एकंदर वातावरण बघितलं तर पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं आहे पण आपल्या सगळ्यांनी येणाऱ्या आता स्वायत्त निवडणुकीमध्ये फार कमी कबीर सुधले जिल्हा परिषदेची व्हा ट्रस्ट आरक्षण येईल नगरपालिकेचा सगळा डाटा रेडी आहे आणि रोहा नगरपालिकेकडे माझं जास्त लक्ष निश्चित आहे तुम्ही काळजी करू नका सगळ्या गोष्टी पत्रकारांसोबत बोलणं काय उचित नाही आहे पण काही गोष्ट मी नक्कीच होऊन देतो पण जेव्हा स्फोट होईल तेव्हा तक्तीने सामान पण नक्की आंबा बघायला गेलं निश्चित आहे ते ज्या काय आतापर्यंत जादूचे कांडे फिरतात त्याच्यापेक्षा वरची कांडे माझ्याकडे निश्चित आहे आणि सगळ्या गोष्टींनी आणि गोव्यामध्ये आम्ही येऊन त्यांना हात लावतो मध्यातरी आपण गोविंदा आपण साजरा केला ते एंट्री होती माझी त्यानंतर खुद्दचा प्रवेश ही दुसरी होती आजचा प्रवेश तिसरा चौथा राऊंड मध्येच मी घेणार आहे पाचवा राऊंड जेव्हा घे तेव्हा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थाने पूर्ण लोहा श्रीवर्धन राहणे लोक खरंच चालत आहेत लोक आपल्याकडे येण्याचा वर वाढला आहे त्याचं कारण असं आहे की वर्षे असेल मी असेल पूर्वी असतील किंवा सगळेच पदाधिकारी अतिशय मन काम करतात लोकांमध्ये जाऊन काम करतात याचा जा सगळ्यात जास्त आनंद आहे